मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी उन्हाळ्यातल्या सहलीत इलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय. नुकतीच तुमका सगळ्यांका उन्हाळ्याची सुट्टी पडली आसात आणि अशा ह्या दिवसात आपलेच एक सबस्क्रायबर रितेश यांनी हो अनुभव आपल्याक पाठवलेलो असा. आता असा त्यांच्यासोबत काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. माझं नाव रितेश. ह्यो अनुभव मी माझे मित्र आणि माझ्या शाळेतल्या शिक्षकांनी घेतलेलो असा. मे महिन्याचे ते दिवस होते. उन्हाळी सुट्टी नुकतीच आमकां पडलेली, पण आमच्या शिक्षकांनी ठरवल्यानी होता की ह्या वर्षी मुलांका घेवन एका ग्रामीण भागात जायचा. तेव्हा आम्ही शहरात शिकायचो आणि शहरातल्या मुलांका असा गाव वगैरे बघूक सहसा गावत नसायचा. त्यामुळे एक नवीन कल्पना आमच्या त्यावेळच्या शिक्षकांनी काढलेली होती. पण ह्यासाठी त्यांनी खंयच्याच मुलांका जबरदस्ती करूक नाही होती. ज्याची कोणची इच्छा असा त्यांनी येवचा होता. तेव्हा आमच्या शाळेत अशी बरीचशी मुला होती ज्यांनी कधी गाव बघूकच नाही होता. त्यांनी फक्त कवितेतच मामाच्या गावाला जाऊया एवढाच ऐकलेला होता, पण मामाचं गाव म्हणजे काय ह्या त्यांनी कधीच बघूक नाही. आणि त्यात मी देखील एक होतय. मी सुद्धा कधीच गाव बघूक नाही होतय, पण माझी लहानपणापासून इच्छा होती गाव बघायचा. जेव्हा या माका समजला की मे महिन्याच्या सुट्टीत आमचे शिक्षक आमका गावाकडे नेतले तेव्हा मी लगेचच तयार झालंय. माका घरच्यांनी काय अडवूक नाय, पण बऱ्याच मुलांका घरच्यांनी अडवल्यानी, कारण एवढ्या लांबचो प्रवास करणा, त्यात मुलाक एकटा पाठवणा ह्या काय तेंका योग्य वाटाक नाय. पण काही पालकांनी शिक्षक आसत म्हटल्यावर लगेचच तेंका पाठवल्यानी. ती पहिलीच वेळ असल्यामुळे जास्त मुला काय तयार होऊक नाय. एकूण सात जणां तयार झाली, ज्यात एकूण चार मुलगे होते आणि दोन मुली, म्हणजे मी, मानस, अभय, आशिष, प्रीती, मानसी अशी सहा आम्ही मुला होतो. आणि आमच्यासोबत आमचे तीन शिक्षक इले होते, अभिज्ञा मॅडम, अजिंक्य सर आणि वरद सर असे हे तीन शिक्षक आमच्यासोबत येणार होते. आम्ही सगळेजण खूप आनंदी होतो.
बघता बघता दिवस ठरलो, वेळ ठरली आणि गावं ठरलो. तीन मे, वार शनिवार आणि गाव होतो रत्नागिरीतलं वारली गाव. दादर स्टेशनवरसून पहाटेची ट्रेन पकडून आम्ही रत्नागिरीत येऊन पोचलो. तरी आम्ही सगळे एकूण आठ जण होतो, त्यामुळे बसने जायचा आमचा ठरला होता. पण त्या गावाक जाणारी तेव्हा बस नेमकी नाही होती, त्यामुळे आता करायचं काय या कोणाक समजनाय. तेवढ्यात अजिंक्य सरांनी रिक्षान जावचं ठरवल्याने आणि पटकन त्यांनी दोन रिक्षा बघितल्याने मग आम्ही दोन रिक्षांनी त्या गावाकडे जाऊक निघालो. पण जसे आम्ही त्या गावाचं नाव सांगतो तसे ते रिक्षावाले म्हणाले की आम्ही त्या गावाकडे तर तुमका सोडू, पण आतमध्ये आमका येऊक जमाचा नाय. तसं तो गाव सगळ्यांसाठी नवीनच होतो. अजिंक्य सर तेवढे लहानपणी थंय येऊन गेलेले, त्यामुळे त्यांका थोडीफार माहिती होती. पण आता इतकी वर्ष उलटून गेली, काहीतरी बदल झालो असात, रिक्षा वगैरे आत जायत नसतली म्हणून हे रिक्षावाले बाहेरच थांबतात असो काहीसो विचार करून ते म्हणाले, चला बसा, जेवढी रिक्षा जायत तेवढी जाऊया. तसे सगळेजण पटापट रिक्षेत बसले आणि मग आम्ही सगळे त्या रिक्षेन त्या गावाच्या दिशेन जाऊक निघालो. पण आमच्यात अभय असो एक मुलगो होतो ज्याच्या अंगात एक वेगळोच गुण होतो. पण त्या गुणामुळेच आज ही गोष्ट मी तुमका सांगूक जिवंत आसय. तेका लहानपणापासूनच चांगल्या आणि वाईट शक्तींची लगेच जाणीव व्हायची आणि त्या दिवशी सुद्धा त्याच्यासोबत जा काय घडला तर आम्ही अजूनपर्यंत विसराक शकले नाही. तेव्हा आम्ही सगळेजण रिक्षेत बसलो खरे, पण त्या रिक्षावाल्याने आमकां नेमका खंय आणून सोडल्यानी ताच आमकां म्हायती नाय. ते फक्त आमकां थंय उतरोवन पैसे घेवन निघान गेले. ता गांव खंय हा, थंयसून फुडें खंय जायचा हेचो आमकां तेव्हा कांयच अत्तो पत्तो नाय होतो. थंय उतारल्या नंतर आमकां एक वाट दिसली, त्या वाटेन आमी सगळेजण चलाक लागलो. सरांका वाटत होता की ह्या वाटेन आतमध्ये गेल्यावर खंयची तरी घरां वगैरे गावतील आणि ताच ता गाव आसात अशा आशेन आमी सगळेजण ते उन्हासून चलत होतो. पण चलता चलता अभय पटकन थांबलो. अभयका थांबलेला बघून सगळेजण मागे वळून बघूक लागले. अभय जरा अशक्त वाटत होतो म्हणून मॅडमका वाटला की तेका पाणी वगैरे व्हया आसात म्हणून तेणी तेका पाणी नेवन दिल्यानी. तसो तो पाणी पिवूक लागलो. वरद सर म्हणाले, वातावरणात गरमी आसा, त्यात ऊन, त्यामुळे तेका थकवो इलो आसात आनी सगळीच मुलां दमली असतील, त्यामुळे आपण झाडाखाली खंयतरी वायच थांबाया, सगळ्यांनीच पाणी पिवन घेवया आनी कोण एखाद दुसरो माणूस गावलो तर तेका विचारून बघूया की गाव नेमका खंय आसा ता. असो काहीसो विचार करून मग आम्ही सगळेजण बाजूच्या एका मोठ्या झाडाच्या सावलेखाली एकत्र जमलो आणि पाणी वगैरे पिऊक लागलो.
पाच दहा मिनटां बसान झाल्यानंतर मग आम्ही सगळेजण पुढच्या दिशेन जावंक निघालो. जरा थंयसून फुडें गेल्यावर आमकां आंब्याची मोठीच्या मोठी बाग दिसाक लागली. असली बाग आमी कधी बघूकच नाही होतं. आंबेसुद्धा खूप मोठेचे मोठे लागले होते. सगळेजण त्या बागेत जावचो विचार करूक लागले, पण आमकां अजिंक्य सरांनी अडवल्यानी आनी ते म्हणाक लागले, थांबा, असा कोणच्या बागेत शिराचो नसता, नाहीतर मार पडतलो. तशे सगळेजण पटकन थांबले आनी तेवढ्यात आमकां मागसून एका माणसाचो आवाज येवंक लागलो. तशे आमी पटकन वळान मागे बघूक लागलो तर एक वयस्कर म्हातारो आमच्या मागसून चलत इलो आनी तो आमकां विचारूंक लागलो, कोण तुमी आनी ह्या बागेकडे काय करतास? तशे पटकन अजिंक्य सर पुढे गेले आनी तेणी त्या आजोबांका सांगितल्यानी की अहो आजोबा, आमी mumbai इलो, आमच्या लहान शाळेतल्या मुलांची सहल आसा, हेंका गांव दाखोवंक आमी घेवन इलो होतो. तशे ते आजोबा मोठमोठ्यान हसाक लागले. <laughs> अरे असा काय, मग काय घाबरा नको, मी असय ना, मी तुमका संपूर्ण गावाची फेरी मारून आणतय. त्या आजोबांच्या तोंडून ता सगळं ऐकून सरांकाव बरा वाटला आनी आमकां आनंद जालो. बघता बघता ते आजोबा काठी टेकवत टेकवत सगळ्यांच्या पुढे चलाक लागले आनी तेंच्या मागून आमी सगळे चलाक लागलो. चलता चलता ते आजोबा काय काय आमकां सांगत होते की ह्या गावात काय आसा, खंयचे सण उत्सव करतत, खंय खंय काय काय केलं जाता, स्मशान खया, भुतां खेता, अशे बरेचशे गोष्टी ते आमकां सांगाक लागले. पण अजिंक्य सरांनी तेंकां अडवल्यानी, कारण लहान मुलांच्या कानावर असा सगळा टाकणं तेंकां योग्य वाटाक नाय. त्यामुळे ते सारखे आजोबांची वाक्य तोडून तेंचो विषय बदलायचे असाच त्यांचा चालू होता. आणि असेच आम्ही सगळेजण हळूहळू पुढे सरकत होतो. पण जसे आम्ही अजून पुढे जातो तशी आमकां वाटेत एक बाई गावली, जी आमच्या सगळ्यांकडे विचित्र नजरेन बघूक लागली. म्हणजे पहिल्यांदा तिने माणसं बघितले नसतील असं तिच्याकडे बघून वाटत होता. पण ती बाई मात्र त्या म्हाताऱ्या माणसाच्या ओळखीची होती. तो म्हातारो माणूस त्या बाईक म्हणालो, चल हेंका आपण गाव दाखवूया. तशी ती बाईसुद्धा आमच्यासोबत चलाक लागली आणि असं करता करता आमकां वाटेत सात आठ अशी माणसं भेटली आणि त्या सात आठ माणसांका गोळा करून ते आजोबा आमकां सगळ्यांका गाव दाखोवंक निघाले. ता सगळा विचित्र दृश्य बघून माझ्या सरांका मॅडमांका काय समजत नाही होता. तेवढ्यात मॅडमांनी वाटेत आजोबांका सांगितल्यानी की हो आजोबा, तुम्ही सगळ्या गावकऱ्यांका कशाक उगाच त्रास देतास, तुम्ही एक काम करा, तुम्ही एकटे आमकां फक्त गाव दाखवा, बाकीच्यांका त्यांची कामां करून दे. पण त्या आजोबा काय ऐकाक तयार नाय. ते म्हणाले, <laughs> असा कसा, हे सगळेजण आपल्यासोबत येतले, त्यांचाच या गावा आणि त्यांनी असा कधी दृश्य बघूक नाही. चला तुम्ही तुम्ही काय घाबरा नको, त्यांच्याकडे वेळच वेळ असा काय रे, असं म्हणान ते एकमेकांकडे बघूक लागले आणि ती सगळी माणसं मोठमोठ्यानं आमच्याकडे बघून हसाक लागली. आणि अडे अभयची मात्र परिस्थिती काय ती वेगळीच होती. तो पूर्णपणे हादरूनच गेलो होतो. कदाचित तेव्हाच तेका सगळ्याची चाहूल लागलेली, पण तेका तेव्हा बोलाक काय सुधरत नाही होता. पण एकंदरीत त्या रिक्षावाल्यांचा, म्हाताऱ्याचा आणि म्हाताऱ्यासोबत जमलेल्या त्या सगळ्या गावकऱ्यांचं वागणं बघून आमका सगळ्यांका संशय इलोच होतो की हय नक्कीच काहीतरी विचित्र घडता. भर दुपारची वेळ होती आणि ती सगळी माणसं आमच्यासोबत तो गाव दाखवूक निघालेली. आमका तेव्हा कोणाकच काय सुधरत नाही होता. बघता बघता त्या सगळ्या माणसांनी आमका एका मोठ्या वाड्याकडे आणल्यानी. तो वाडो एकदम जुनाट वाटत होतो. त्या वाड्याकडे येताच ती माणसं म्हणाली, ह्यो आमच्या गावातलो एकदम जुनाट आणि प्रसिद्ध वाडो असा. ह्या वाड्यापासूनच आपण सुरुवात करूया. चला सगळ्यात आधी आपण या वाड्यात प्रवेश करूया. त्या वाड्याच्या भोवती मोठा कुंपण घातलेला होता आणि समोर एक गेट होतो. तो गेट त्या म्हाताऱ्या माणसानं उघडल्यान आणि ती सगळी माणसं एक एक करून त्या वाड्याच्या आतमध्ये शिराक लागली आणि त्यांच्या पाठसून आम्ही सुद्धा आतमध्ये जाऊक लागलो. पण जसं अभय त्या वाड्याच्या आतमध्ये पाऊल ठेवता तेवढ्यात तो सगळ्यांका मोठ्यान म्हणालो, थांबा, आत जाऊ नको. तसे सगळेजण पटकन थांबले आणि मागे वळान अभयकडे बघूक लागले. तेवढ्यात अजिंक्य सर म्हणाले, काय रे अभय, काय झाला? अभय तेव्हा संपूर्ण घामान भिजलो होतो आणि तो सगळ्यांका म्हणालो, ह्या माका योग्य नाही वाटना, ही जागा बरोबर नाही, आपण ह्याच्या आतमध्ये जाणं योग्य नाही, चला हयसून बाहेर पडा. तेवढ्यात वरद सर जरा रागानच म्हणाले, ये अभय, काय आता नको ता बोलतं, कशाक बाकीच्यांका घाबरवतं रे, चल आतमध्ये चल, ते सगळेजण दाखवतात ना जुनो वाडो, गपचूप बघ चल. तेवढ्यात अभयने पटकन खाली वाकान एक पान उचलल्यान आणि त्या पान त्याने एका हातात पकडून हवेत उडवल्यान. तसं ते एका बाजूक उडान गेला. तसं तो सगळ्यांका विचारूक लागलो, बघितलास काय काय आला? तशी वरद सर परत रागान म्हणाले, अरे काय आयता तू करतं, पान सोडलंस तर त्या वाऱ्याच्या दिशेन जाताला ना, डोक्यावर पडलं काय तू? साधा तुका विज्ञान सुद्धा कळत नाही.
तसं अभय म्हणालो, सर विज्ञान सगळ्या ठिकाणी लागू पडत नाही, काय काय ठिकाणी विज्ञानाक बाजूक ठेवून विचार करूचो लागता. ज्या ठिकाणी वेगळ्या शक्तीचो वास असता त्या ठिकाणी विज्ञान खोटा ठरता. तेवढ्यात मॅडम म्हणाले, ए अभय, तुका नेमका काय म्हणायचा, स्पष्ट बोल काय ता. त्यावर अभयने जा काय दृश्य सगळ्यांका दाखवल्यान ता दृश्य बघून आमच्या सगळ्यांची बोबडीच वळली. तो म्हणालो, ह्या कुंपणात जेवढी झाडं असत त्या झाडांची पानं बघा खयच्या दिशेन पडली हत, आणि आता तर वारो हे उजव्या दिशेक व्हावता आणि आता मी जा पान टाकलंय ता देखील उजव्या दिशेक गेला. पण ह्या वाड्यातल्या कुंपणातली सगळी झाडा आणि ह्या झाडांची पानं ही सगळी डाव्या बाजूक असत आणि ती डाव्या बाजूकच चालली हत. यावरसून स्पष्ट होता की ह्या वाड्याच्या आतल्या वाऱ्याची दिशा ही वेगळी असा आणि ह्या विज्ञानाचा बरोबर उलटा होता. आणि ह्या फक्त अशाच ठिकाणी होता ज्या ठिकाणी वाईट शक्तीचो वास असता. जसो अभय ह्या सगळा बोललो तसे ते सगळे गावकरी परत एकत्र सगळे मोठमोठ्यान हसाक लागले. त्यांचा त्या विचित्र हास्य बघून सगळ्यांची तेव्हा चांगली तणतणली होती. एकतर अभय जा काय बोलत होतो ता कोणाक काय समजनाय, पण ऐकान मात्र सगळे खूप घाबरलेले. तेवढ्यात अभय अजून एक गोष्ट सगळ्यांका म्हणालो की तुम्ही या गावकऱ्यांका हयसून बाहेर जावक सांगा, मगच आपण काहीतरी करूक शकतो. अभय काय बोलता कोणाक काय समजत नाही होता. पण तेवढ्यात अजिंक्य सर म्हणाले की गावकऱ्यांनो तुम्ही आता जावा, आम्ही ह्यो वाडो बघतो आणि त्यानंतर आमचं आम्ही काय तर बघून घेतो. पण त्यावर ते गावकरी ऐकाकच तयार नाही. ते म्हणाले की आम्ही तुमची पाठ सोडूक शकत नाही, तुम्ही आमच्या गावचे पाहुणे असास आणि पाहुण्यांका आम्ही असं वाटेत कसं काय टाकू, असा म्हणान ते परत सगळेजण हसाक लागले. त्यांचा तर वागणं आता अजिंक्य सरांका पटत नाही होता, म्हणून ते म्हणाले ता काय आमका माहिती नाही, तुम्ही आधी हयसून जावा तरच आम्ही वाडू बघू. शेवटी अजिंक्य सर हट्टाक पेटल्यामुळे ते गावकरी म्हणाले ठीक हा, आम्ही जातो, तुम्ही बघा वाडो, असा म्हणान एक एक करून तो गावकरी वाड्याच्या बाहेर जाऊक लागलो. बाकी सगळेजण गप्प बसान होते आणि आम्ही त्या गावकऱ्यांकडेच बघत होतो. बघता बघता ते गावकरी ते वाड्यासून बाहेर निघान गेले, पण तरीसुद्धा आम्ही त्यांच्याकडेच बघत होतो. पाच दहा मिनिटं थांबलो. ते गेलेल्याची खात्री करून झाल्यानंतर थोडं आमच्या जीवात जीव इलो. पण जा काय घडला होता ज्यामुळे सगळेजण चांगलेच घाबरलेले, कोणाकच काय कळा नाय. तेवढ्यात अभय म्हणालो की ह्या वाड्यात जाणं धोकादायक असा, त्यापेक्षा आपण मागच्या दारान हयसून निघाया, कारण परत जर आपण त्या गावकऱ्यांच्या नजरेस पडलो तर ते आपल्याक सोडूचे नाय. तेव्हा अभय लहान होतो, पण तो जा काय बोलत होतो ता मात्र खूप भयंकर होता आणि सरांकाव समजानाय की ह्याच्यावर विश्वास ठेवायचो की नाय.
पण एकंदरीत त्या सगळ्या माणसांचं वागणं आणि त्या वाड्यातलं वातावरण बघून त्याने ठरवल्याने की आपण मागच्या दिशेन बाहेर पडाया आणि सगळ्यात आधी हयसून लांब जाऊया. म्हणून मग ते वाड्यात सगळ्यांका न घेऊन जाता वाड्याच्या मागसून एका वाटेन आमकां सगळ्यांका बाहेर घेऊन जावंक लागले. पण जसे आम्ही वाड्याच्या मागसून बाहेर पडतो तेवढ्यात आमकां एका बाजूसून मगाची ती सगळी माणसां आमच्या दिशेन येताना दिसली. त्या माणसांका तेव्हा कसा समजला ता कोणाक कळाला नाय, पण तेंका आमच्या दिशेन येताना बघून मात्र सगळेजण चांगलेच घाबरले. आणि ह्यावेळी अजिंक्य सर सगळ्यांका म्हणाले की पळा, त्यांच्याकडे जाऊ नको. तसे सगळेजण जीव घेऊन एका दिशेन पळाक लागलो. आमकां तेव्हा कांयच सुधरत नाही होता. सगळे आपले एका दिशेन पळतत पळतत आणि ती सगळी माणसां आपल्या हातात काटये बिटये सगळा घेवन आमच्या दिशेन धांवत येत होती. आमकां कळना की आमच्या फुडें काय होतला, पण आमी जीव घेवन सगळे पळत होतो. सगळे शिक्षक सगळ्या मुलांका कशे बशे वडत वडत त्या माणसांपासून लांब नेत होते. पण त्या सगळ्या माणसांकडे वेग मात्र खूप होतो. ते क्षणातच आमच्या जवळ सुद्धा येऊन पोचले आणि जसे ते आमच्या जवळ येतात तसं मी मागे वळान बघितलंय तर त्या सगळ्या माणसांची रूपरेखा बदलानच गेली होती. म्हणजे त्यांचं वर्णन मी तुमका शब्दात सांगाक शकत नाही, इतका ता भयंकर सगळा दृश्य होता. तो म्हातारो विचित्र दिसा होतो, ती बाई तर संपूर्ण पांढरी फट पडली होती. एकंदरीत त्या सगळ्यांचं अवतार बघून माका तर कळाला की ही सगळीच्या सगळी भुताटकी असा आणि ही सगळी आमच्या मागसून धावता. आणि तेव्हा आमच्या सगळ्या शिक्षकांका कळान चुकला होता की हय येवन आम्ही खूप मोठी चूक केलं, पण आता ह्या सगळ्यासून बाहेर पडायचं कसा आणि मुलांची जबाबदारी त्यांच्यावर होती, त्यांका ह्या सगळ्यासून कसा सोडवायचा ह्यो त्यांच्या पुढे सगळ्यात मोठो प्रश्न होतो. पण तेवढ्यात पळता पळता अभय एका जागेवर थांबलो. अभय का पटकन थांबताना बघून सगळे शिक्षक पटकन तेका म्हणाले, अरे अभय काय झाला, थांबलं कशाक? तेवढ्यात तो सगळ्यांका म्हणालो, थांबा, आपल्याक आता ह्या पुढे खंय जावची गरज नाय, सगळ्यांनी हयच थांबा, आपल्याक कांय एक नाय होवचा. अभयची ती वाक्य ऐकताच आम्ही सगळेजण जे जीव तोडून पळत होतो ते क्षणात थांबलो. आमकां थांबलेलं बघून ती माणसं सुद्धा जी आमच्या मागसून पळावती तीव थांबली आणि अभय पटकन मागे वळान त्या माणसांकडे बघून हसाक लागलो.
मी तुमका पहिल्यांदा सांगितलेलं आहे की अभयका जशी वाईट शक्तींची जाणीव होता तशीच चांगल्या शक्तींची जाणीव लगेच व्हायची. आणि आम्ही तेव्हा पळत पळत ज्या ठिकाणी येऊन पोचलो होतो त्याच ठिकाणी लागान एक बाजूक मंदिर होता आणि त्या मंदिराकडे इल्यामुळेच अभयका समजला की थंय एक चांगली शक्ती आसा आणि त्या शक्तीच्या समोर ह्या वाईट शक्तीचा काही एक चलाक शकत नाही ह्याची तेका लगेच जाणीव झाली आणि म्हणूनच तो थंय थांबलो. आमकां ह्या कोणाकच माहिती नाही होता, कारण तो मंदिर एकदम आतमध्ये एका झाळीत होता. पण अभयका समजला आणि त्यांनी सगळ्यांका थंय थांबवल्यान आणि तो पटकन त्या मंदिराच्या दिशेन जावंक लागलो. अभयका थंय जाताना बघून सगळे शिक्षक आणि आम्ही सगळी मुलं त्याच्या मागसून पळत गेलो आणि त्या मंदिराच्या बाजूक जाऊन उभी रावलो. जसं आम्ही ह्या सगळा करतो तसो एक म्हातारो पटकन त्या मंदिराच्या मागसून भायर येयलो. त्याच्या हातात एक काठी होती. ती काठी त्यांनी जोरात जमिनीवर आपटल्यान आणि मोठ्यान आरडलो, ए चला निघायसून. एका क्षणासाठी आम्ही सगळ्यांनी थंय आंगच काडलो, कारण हिव भुतटकी आसा की काय असं सगळ्यांका वाटाक लागला. पण तेवढ्यात अभयने सगळ्यांका सावध केल्यान. तो म्हणालो, थांबा, तुमका ते बोलत नायत, तुम्ही हयच थांबा. तेवढ्यात सगळेजण त्या मागसून पळणाऱ्या माणसांकडे बघूक लागले. जसं ह्यो म्हातारो भायर येवन काठी आपटता तसे ते सगळे जे गावकरी आमच्या पाठसून पळावते ते थंयसून जीव घेवन मागच्या मागे पळान गेले. तर हा सगळा दृश्य बघून आमकां तर आमच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही होतो. तेवढ्यात अजिंक्य सरांनी पुढे येऊन त्या आजोबांचे खूप आभार मानल्याने आणि तेंका ते विचारूक लागले की तुम्ही कोण? तेवढ्यात त्या आजोबांनी आमकां एक गोष्ट सांगितल्याने. ते म्हणाले, मी ह्या गावातलोच आसय, पण ह्या गावात आता कोण रवत नाय. ह्या गाव पूर्णपणे ओस पडलेला असा आणि गावात आता ह्या नको नको त्या माणसांनी कब्जो केल्यानी हा आणि ते अशा वाटसरूंका त्रास देवक बघतात, पण मी आसापर्यंत असा तेंका करूक देवचंय नाय. जरी सगळ्या गावकऱ्यांनी माझी साथ सोडल्यानी तरी ह्या मंदिरातलो देव मात्र ह्या गावात कायम असा. ह्या बघा बाजूक एक मंदिर हा, त्या मंदिरात जावन तुम्ही नक्की दर्शन घेवा. तशे आम्ही सगळेजण त्या मंदिराकडे बघूक लागलो. पण जवसर आम्ही त्या मंदिर बघूक मग्न होतो तवसर एका क्षणात आमच्यासोबत जे आजोबा होते ते हवेतच काही नाहीसे झाले की ते अचानक नेमके खंय गेले. पण त्यानंतर अजिंक्य सरांनी थंय जी झाळकटी वाढली होती ती तोडल्यानी आणि ते आतमध्ये जाऊन बघूक लागले तर त्या मारुती रायाचं मंदिर होता. आणि तेव्हाच तेंका कळान चुकला की मारुती रायानच आजोबांचं रूप घेऊन आमकां सगळ्यांका वाचवल्यानी.
तेव्हा अभयसुद्धा ह्याच सगळ्यांका म्हणत होतो की मारुती रायाचाच तर रूप होता. माका जाणीव आधीच झाली होती, पण माका कळाक थोडो उशीर झालो. पण त्यांनी मात्र आपल्या सगळ्यांचो जीव वाचवल्याने. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एक एक करून त्या मारुती रायाचं दर्शन घेतलं, त्यांचे खूप आभार मानलं. आता त्या गावात नेमको काय प्रकार घडलो होतो, कोणचे वादावादी काय झाले होते ह्या काय आमकां माहिती नाही. पण त्या गाव पूर्णपणे ओस पडलेला होता आणि त्यामुळे त्या गावात अशा वाईट शक्तींनी कब्जो मिळवलेलो होतो. पण जरी ह्या सगळा असला तरी मारुती राया मात्र त्या गावाचं रक्षण करता ह्याची आमकां सगळ्यांका प्रचिती येयली होती. मग त्यानंतर मारुती रायाच्याच कृपेन आम्ही सुखरूप त्या गावासून बाहेर देखील पडलो. कोणाक काय साधा खर्चटला देखील नाही. आणि एवढा सगळा घडल्यानंतर गाव फिरायची कोणची हिंमत होऊक नाही. मग सगळेजण आम्ही परत mumbai क निघान गेलो. पण उन्हाळ्याच्या सुट्टीतली ती गावाक येऊन फिरण्याची आमची सहल आमच्या कायम लक्षात रावली. पण ह्या सगळ्या अनुभवावरसून माका एक समजला की बरीच लोकां म्हणतात की गावात भुताटकी आसा, गावात येना बरोबर नाय, पण गावात देव आसा ह्याच्याकडे कोणचो लक्षात नाय. तुमचो जर देवावर विश्वास आसात तर देव तुमकां अशा परिस्थितीसून नेहमी भायर काडतलो, जसं मारुती रायान आमकां हेच्यासून भायर काडल्यान. त्यामुळे माका तर असं वाटतं की गावात भुताटकी बिताटकी आसा असं म्हणण्यापेक्षा गावात देवाचो वास आसा आनी तो आपल्याक मदत करता, प्रचिती दाखवता, ह्याकडे आपण जास्त लक्ष देवक होयो. आनी जेवढी जेवढी गावात लहान मोठी मंदिरं आसत त्यांची जोपासना करूक होई, कारण जोपर्यंत देव हा तोपर्यंत आपण आसव. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्ट कशी वाटली ता सुद्धा तुम्ही नक्की सांगाक शकतास. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको, नक्की लाईक करा. आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ही गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब देखील करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया अशीच काहीशी भयंकर गोष्ट घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.